तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रशांत मोहिते, स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बरेच दिवसांनी आपला ब्लॉग येतोय, अं, तर म्हटलं आज ब्लॉग करावा करून. अं, खूप उशिरा उशीर होतो आपल्या ब्लॉगसाठी, तर टाईम मिळत नाही आहे. तर आता जॉबवरून आलो आहे, तर म्हटलं आज जे काय दाखवता येईल ते दाखवूया. तर आज आपलं भजन वगैरे आहे, अं, तर ते पण ह्या ब्लॉगमध्ये असेल. आणि आज बघूया, आता जस्ट आता संध्याकाळचे पाच वाजलेत, मग आपण जाऊ बाहेर. अं, बाहेर म्हणजे असंच इकडे तिकडे राऊंड मारू, बघूया मंदारे वगैरे येतोय काय. मग आज जे काय दाखवता दाखवता येईल रात्री अकरा वाजेपर्यंत ते तुम्हाला दाखवेन मी. अं, तर चला माझ्यासोबत कंटिन्यू राहा, कुठे ब्लॉग स्किप करू नका. अं, बरेच दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आणि ब्लॉगला जर आपला सपोर्ट करा, कमेंट्स वगैरे करा, लाईक वगैरे करा. अं, तर बघा, हा बघा, हा टेन्शनमध्ये आहे, काय झालंय काय माहीत नाही. संध्याकाळचे पाच वाजलेत, झोप आली आहे की टेन्शनमध्ये काय माहीत नाही. शिवांश कहा कहा रे, हा का हुआ? कुछ नहीं, मग मारा घर पे तो नींद से उठा क्या? मुझे लगा किसी ने मारा तुझे, ठीक है ना? अ, तर मित्रांनो, तो आपण आलोय पाठी, मी तर आहे एकटाच. अ, तर आज मंडे असल्यामुळे ना इकडे आज सुट्टी असते. अ, आज समोर क्लब आहे आणि हा इकडे पायडी आहे, तर ह्या ह्याला दोन्हीला सुट्टी असते मंडेला, तर या जास्त एवढे गर्दी नसते. आज ऑलमोस्ट फक्त या लोकांचं प्रायव्हेट हे चालू आहे म्हणून ती लोकं येतात. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला ग्राउंड आहे, आपण संडेला इथेच आपला दिवस तिकडेच जातो, ह्या साईडला इथेच आपण खेळत असतो, अ, खेळत संध्याकाळचं वगैरे. तर म्हटलं जाऊया पुढे. अ, मंदारला कॉल केला, भाई आला नाही, का कामाला आहे. तर म्हटलं आज तुम्हाला सगळं आपला इकडचा आपला पाठचा एरिया एक्सप्लोअर करतो. अ, जे आपले माझे पहिल्यापासून जे ब्लॉग्स बघतात त्या लोकांना सगळ्यांना माहीत असतील की हा मी आता कुठे आहे ते. हा कंट्री क्लब आहे आणि तिथे प्रॅक्टिस चालू आहे बघा. तुम्हाला मी एक दोन, अ, म्हणजे त्यांचे प्रॅक्टिसचे शॉट दाखवतो.
भाईनी कॅच ड्रॉप केली. तर चला गाईस, संध्याकाळी साडेसहा वाजले, आता जाऊ दिवाबत्ती करू. मग आपल्याला लवकर फटफट निघायचं आहे, आपल्याला भजनाची ऑर्डर आहे तिकडे. तर जेवण पण आहे सुद्धा तिकडे. तर आपले खूप सारे मित्र येणार आहेत, तर कोण कोण असेल तुम्हाला मी दाखवतो त्यामध्येच. तर खूप सारे गमती जमतीसुद्धा होतील, भजन बोलायचं आहे आणि बऱ्या खूप बऱ्याच दिवसांनी आमचा कार्यक्रम आहे. तर चला दाखवू कुठे आहे तो, तो पण तुम्हाला दाखवेन कुठे आहे तो. तर चला मित्रांनो, गुड इव्हनिंग. आणि आता परत आपल्याला जायचं आहे भजनाला. तर सर्व आपली पोरं रेडी झाले आहेत, तर मी सुद्धा रेडी झालो आहे आणि सगळे ऑलमोस्ट झालेच आहेत. आता फक्त आपल्याला मृदुंग घ्यायचा आहे, ढोलकी वगैरे घ्यायची आणि जायचं आहे, निघायचं आहे. पाच ते दहा मिनिटात आम्ही सगळे निघू. कोण कोण आहे ते तुम्हाला आज मी दाखवतो, कोण कोण आहे आज आपल्या भजनाला. आणि जे डेलीप्रमाणे जे असतात ते लोकच असणार आहे, आज जास्त कोण नवीन जास्त एवढं नसणार आहे, पण तरी पण तुम्हाला दाखवतो. भजन असेल तर जास्त एक अजून मजा येते. तर आता पहिला कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतो. तर आपल्यासोबत आहे इथे विकी आहे सिंगर, तर इथे मंदार आहे, दो ऑलराऊंडर आहे, आणि इकडे कुणाल आहे मेन सिंगर, आणि हा कोरसला आहे, मंदार कोरसला असतो, आणि कुणाल आमचा लीड सिंगर आहे, आणि आम्ही एक बॅकग्राऊंड सिंगर आहे, म्हणजे पाठून कोरस वगैरे देत असतो ते आहे.
ऑलराऊंडरचं नाव घेऊ नको. ओमकार ओमकार
आणि अजून पाठची पोरं गेले आहे, अजून येत आहेत.
आम्हाला मम्मी आली.
हां, तर चला बघू, सगळं तर आल्यावरच दाखवेन कोण कोण आहे ते. तर गाईज आता आपण फटफट फटफट चाललो आहे तिकडे साईनगरला, जिकडे आपली पूजा आहे तिकडे आपलं भजन आहे तिकडे चाललो आहे. आणि सर्व पुढे गेले आहे आणि मला उशीर झाला, कारण का ह्याच्यासाठी थांबलेलो. हा भाई आंघोळ करत होता, हा पण आपल्या भजनामध्ये असतो आयुष, तर त्याला पण आवड आहे. आणि मग ह्याच्यामुळे आपण उशीर झाला तर फटफट सगळे गेलेत, मग आपण डायरेक्ट तिकडेच जाऊ आणि मग तिकडेच बघू. आणि परत अजून अर्धे अर्धे लोक पाठी आहेत, मग तिकडे जाऊन दर्शन वगैरे करू. जेवण पण आहे तिकडे. आयुष काय <laughs> जेवण पण करू तिकडे, मग भजन बिजन करू. आणि मी कसं गाणार आहे ते तुम्हाला दाखवतो, माझा आवडतं फेवरेट सॉन्ग आहे. तर गाईज आपण या लोकांना गाठलेलं आहे. अखेर शेवटी आपल्या पब्लिक बघा इतके जण चाललो आहे भजनाला. आणि ह्या बिल्डिंगमध्ये पूजा आहे बघा, ह्या फर्स्ट फ्लोअरला इथे इथे. आणि इकडे श्रेयश आहे सगळे, हे बघा.
अरे तू कुठं होता काल?
कुठे काल ना
कुठे होता पण?
हो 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 हो.
दादू दादू मामी जरा ड्रोन करा.
महापुण्य राशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय. जय जय हरी हरी मुरारी नारायण हरी. जय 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 हरी हरी मुरारी नारायण हरी. जय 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 हरी हरी मुरारी नारायण हरी. जय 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 हरी हरी मुरारी नारायण हरी.
तुम्ही देव पाहिला का? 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 तुम्ही देव पाहिला का?
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलवलं गणसाईनं रे, मनाला तो पालखी घेऊन दे ज्ञान आज्ञा मला. रामनवमीचा सण
आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. रामनवमीचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आज पायी शिर्डीला. बोलवलं जणू साईनं, नेई मनाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला. वाट सजली शिर्डीची भक्तांची सारी, भगवे झेंडे फडकती त्या अंबरी. वाट सजली शिर्डीची भक्तांची सारी, भगवे झेंडे फडकती त्या अंबरी. बोलवलं जणू साईनं, नेई मनाला तो पालखी घेऊन गेली त्यानं आज्ञा मला.
नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, मार्लेश्वर ग्रुप सोबत सारे भजनी दंग. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, मार्लेश्वर ग्रुप सोबत सारे भजनी दंग. नाचणे गाणे अवघा आनंदी आनंद, ला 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 मार्लेश्वर ग्रुप सोबत सारे भजनी दंग.
कडुलिंबाला आला कसा गोडपाला, कडुलिंबाला आला कसा गोडपाला, चालू दंग मी, चालू दंग मी, चालू दंग मी.